नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educationspecialist या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या समाजसुधारकांची माहिती बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नाना जगन्नाथ शंकरशेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803मध्ये मुंबई येथे झाला. त्यांचे मूळ गाव मुरबाड, जिल्हा ठाणे, तर त्यांचे मूळ आडनाव मुरकुटे होते. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1824 लॉर्ड एल्फिन्स्टन याच्या सहकार्याने नानांनी उभारलेल्या या सोसायटीने मुंबईत व मुंबईबाहेर अनेक शाळा सुरू केल्या. लॉर्ड एल्फिन्स्टन याने 1822 साली शिक्षण प्रसारासाठी हयत शाळा व शाळा पुस्तक मंडळी स्थापन केली. 1824मध्ये या संस्थेचे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीत रूपांतर झाले. 1845मध्ये स्टुडंट्स लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी मोठी आर्थिक मदत केली. 1834मध्ये मुंबईत एल्फिन्स्टन कॉलेजच्या स्थापनेत सुद्धा नानांनी मोठा पुढाकार घेतला. बॉम्बे असोसिएशन 1852 नानांनी या संस्थेची स्थापना केली. नाना यांचे निधन 31 जुलै 1865मध्ये मुंबई येथे झाले. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म 6 जानेवारी 1812 रोजी पोंभुर्ले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी येथे झाला. आद्य सुधारक, आद्य इतिहास संशोधक, मराठी वृत्तपत्राचे जनक, श्रेष्ठ पत्रकार, शिक्षकतज्ज्ञ, एक प्रगतशील व्यवहारवादी सुधारक, महाराष्ट्रातील अग्रगण्य सुधारक अशा शब्दात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा गौरव केला जातो. आचार्य जांभेकरांचे पत्रकारितेविषयीचे कार्य. 1832मध्ये दर्पण हे मराठी भाषेतील पहिले साप्ताहिक तसेच दिग्दर्शक हे मासिक सुरू केले. आचार्य जांभेकरांची ग्रंथसंपदा शून्यलब्धी, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, सारसंग्रह, इंग्लंडचा इतिहास असे विविध ग्रंथ त्यांनी लिहिले. त्यांचे निधन 17 मे 1846 रोजी मनेश्वर येथे झाले. दादोबा पांडुरंग तरखडकर यांचा जन्म 9 मे 1814 रोजी मुंबई येथे झाला. शिक्षण पूर्ण केल्यानंतर काही काळ ते जावरा संस्थानाचे नवाब शिक्षक होते. मानव धर्म सभा 1844 दादोबांनी समाजातील दोष दूर करण्यासाठी सुरत येथे ही संस्था स्थापन केली. परमहंस सभा 1849 मुंबई येथे ही संस्था दादोबांनी स्थापन केली. दादोबा पांडुरंगांची ग्रंथसंपदा मराठी भाषेचे व्याकरण, विद्येच्या लाभाविषयी, पारमहंसिक ब्राह्मधर्म, धर्मविवेचन, यशोदा पांडुरंग, मोरोपंतांच्या केकावलीवर टीका. मराठी भाषेचे व्याकरणकार व गाढे विद्वान असलेले दादोबा मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखले जातात. त्यांचे निधन 17 ऑक्टोबर 1882 रोजी झाले. गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. त्यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1823 रोजी पुणे येथे झाला. 1852मध्ये वाई येथे मुन्सफ तर 1856मध्ये इनाम कमिशनरवर कमिशनर, नाशिक येथे जॉईंट सेशन जज तर 1862मध्ये अहमदाबाद येथे असिस्टंट जज तर अहमदनगर येथे जज म्हणून त्यांनी काम केले. 1880मध्ये मुंबई विधिमंडळाचे ते सदस्य होते.
काही काळ रतलाम संस्थानाचे दिवाण होते. तसेच 1848 मध्ये लोकहितवादी यांनी भाऊ महाजन यांच्या प्रभाकर या साप्ताहिकात शतपत्रे लिहिली. ज्ञान हीच शक्ती, शहाणपणाचे अंतिम सर्व आहे या शब्दात त्यांनी शिक्षणविषयक विचार मांडले. लोकहितवादींचे राजकीय व आर्थिक ग्रंथ लक्ष्मीज्ञान, हिंदुस्थानास दारिद्र्य येण्याची कारणे, ग्रामरचना, स्थानिक स्वराज्य संस्था. त्यांचे वाङ्मयीन कार्य. लोकहितवादींनी विविध विषयावर सुमारे 36 ग्रंथ लिहिले. लोकहितवादींचे ऐतिहासिक ग्रंथ हिंदुस्थानचा इतिहास, लंका, पानिपत, गुजरात. लोकहितवादींचे चरित्रात्मक ग्रंथ पृथ्वीराज चौहान, स्वामी दयानंद सरस्वती. गोपाळ हरी देशमुख यांचे लोकहितवादी हे मासिक होते. त्यांचे निधन 9 ऑक्टोबर 1892 रोजी पुणे येथे झाले. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म 1825 रोजी शिरवली, रायगड येथे झाला. त्यांचे मूळ नाव विष्णू भिकाजी गोखले असे होते. ज्यावेळी ख्रिस्ती धर्मोपदेशकांनी वैदिक धर्माविरुद्ध प्रचार सुरू केला त्या काळात विष्णुबुवांनी मुंबई येथे जाहीर व्याख्यानातून वैदिक धर्मावर आक्षेपांचे खंडन केले. वर्तमान दीपिका या वृत्तपत्रामधून विष्णुबुवांनी वैदिक धर्मावरील टीकेला चोख उत्तर दिले. विष्णुबुवांचे साहित्य भावार्थ सिंधू, वेदोक्त धर्मप्रकाश, सुखदायक राज्य प्रकरणी निबंध, सहज स्थितीचा निबंध, बोधसागर रहस्य, सेतुबंधानी टीका. त्यांचे निधन 18 फेब्रुवारी 1871 रोजी मुंबई येथे झाले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला. त्यांचे मूळ गाव कटगुण, जिल्हा सातारा, तर त्यांचे मूळ आडनाव गोरे असे होते. ज्योतिबा हे क्षत्रिय माळी समाजातील होते. ज्योतिबांचे पूर्वज पुणे येथे फुलांचा व्यवसाय करत. त्यामुळे गोरे आडनाव मागे पडून ते फुले बनले. ज्योतिबांचे आजोबा शेटीबा तर ज्योतिबांचे वडील गोविंदराव तसेच ज्योतिबांची आई चिमणा. 1840 रोजी वयाच्या 13व्या वर्षी धनकवडीच्या खंडोजी नेवसे पाटील यांची कन्या सावित्रीबाईशी त्यांचा विवाह झाला. 1841 ते 1847 उर्दू शिक्षक गफार बेग मुन्शी व धर्मोपदेशक लिजिट साहेब यांच्या प्रयत्नाने पुण्यातील स्कॉटिश मिशनरी शाळेत ज्योतिबांचे इंग्रजी शिक्षण पूर्ण झाले. 1848मध्ये पुण्यात ब्राह्मण मित्राच्या लग्नाच्या वरातीत अपमान झाल्याने ज्योतिबा सामाजिक सुधारणाकडे वळले. महात्मा फुले यांचे महिला उद्धाराचे कार्य. स्त्री शिक्षण. 1848 साली पुण्यात बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. 3 जुलै 1851 रोजी बुधवार पेठेत चिपळूणकरांच्या वाड्यात दुसरी शाळा सुरू केली. तसेच 17 सप्टेंबर 1851 रोजी रास्ता पेठेत मुलींची तिसरी शाळा सुरू केली. 15 मार्च 1852 रोजी वेताळ पेठेत मुलींची चौथी शाळा सुरू केली. 16 नोव्हेंबर 1852 रोजी ज्योतिबांच्या शिक्षण कार्याची दखल घेऊन इंग्रज सरकारने पुण्यातील विश्रामबाग येथे मेजर कॅन्डीच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. विधवा पुनर्विवाह 1864. पुण्यातील गोखल्यांच्या बागेत फुल्यांनी पहिली पुनर्विवाह घडवून आणला. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863. चुकून वाकडे पाऊल पडलेल्या विधवांची आपत्तीतून सुटका करण्यासाठी ज्योतिबांनी स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले.
महात्मा फुले यांचे अस्पृश्य निर्मूलनाचे कार्य. 1851 साली अस्पृश्यांच्या मुलांसाठी नानापेठेत पहिली शाळा सुरू केली. 1852 रोजी अस्पृश्यांच्या मुलांसाठी वेताळ पेठेत दुसरी शाळा सुरू केली. 1853 साली पुण्यात महार, मांग इत्यादी अस्पृश्य लोकांत विद्या मिळवणारी मंडळी ही संस्था स्थापन केली. 1858 रोजी अस्पृश्यांच्या मुलांसाठी तिसरी शाळा सुरू केली. सत्यशोधक समाज स्थापना 24 सप्टेंबर 1873 रोजी पुणे येथे झाली. डिसेंबर 1873 रोजी सीताराम आल्हाट व राधाबाई निंबकर या जोडप्यांचा सत्यशोधक पद्धतीने विवाह लावण्यात आला. सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेचे अध्यक्ष नारायण मेघाजी लोखंडे, सत्यशोधक समाजाचे कार्यवाहक नारायणराव कडलक. सत्यशोधक समाजाचे पहिले अधिवेशन 17 एप्रिल 1911 रोजी पुणे येथे झाले. त्यांचे अध्यक्ष स्वामी रामाय्या व्यंकय्या अय्यांगार हे होते. महात्मा फुलेंचे शेतकऱ्यांसाठीचे कार्य. 1877च्या दुष्काळात धनकवडी येथे दुष्काळ पीडित विद्यार्थ्यांसाठी व्हिक्टोरिया बालिकाश्रमाची स्थापना करण्यात आली. 1877च्या दुष्काळात पुणे व अहमदनगर जिल्ह्यात ज्योतिबांच्या सहकार्याने शेतकऱ्यांनी खतफोडीचे बंड यशस्वी केले. 1888मध्ये ड्यूक ऑफ कॅनॉट भारताच्या भेटीवर आले असता ज्योतिरावांनी पारंपरिक शेतकऱ्याच्या वेशात त्यांची पुणे येथे भेट घेऊन भारतीय शेतकऱ्याच्या हालाखीचे दर्शन घडविले. महात्मा फुले यांचे शिक्षणविषयक विचार. 1882 साली भारतातील शिक्षण संबंधी पाहणी करण्यासाठी विल्यम हंटर कमिशन नेमण्यात आले होते. ज्योतिबांनी हंटर कमिशन समोर साक्ष देताना पुढील विचार मांडले. 12 वर्षाखालील मुला-मुलींना प्राथमिक शिक्षण सक्तीचे आणि मोफत दिले पाहिजे. महात्मा फुले यांची संकीर्ण माहिती. शालेय जीवनात ज्योतिरावांवर छत्रपती शिवाजी महाराज व जॉर्ज वॉशिंग्टन यांच्या चरित्राचा प्रभाव पडला. नगरसेवक. 1876 ते 1882 या काळात फुले पुणे नगरपालिकेत सदस्य होते. नगरसेवक असताना फुलेंनी पुणे मार्केटची इमारत बांधण्यास व लॉर्ड रिपनला मानपत्र देण्यास विरोध दर्शवला व त्यावरील खर्च शिक्षणासाठी वापरावा अशी शिफारस केली. शिवजयंतीस सुरुवात. 1869 साली महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची रायगड येथील समाधी शोधून काढली व त्यांच्या जीवनावर सर्वप्रथम प्रदीर्घ पोवाडा लिहिला. रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीची व्यवस्था सरकारने स्वतःकडे घ्यावी असा त्यांनी अर्ज केला. त्यानंतर लोकमान्य टिळक यांनी 1895 पासून शिवजयंती राष्ट्रीय स्वरूप प्राप्त करून दिले. 1877मध्ये दीनबंधू हे वृत्तपत्र ज्योतिरावांच्या आशीर्वादाने चालू करण्यात आले. त्यांचे संपादक कृष्णराव भालेराव हे होते. टिळक व आगरकर यांची डोंगरी तुरुंगातून सुटका झाल्यानंतर महात्मा फुलेंनी त्या दोघांना मुंबई येथे सत्कार केला. 11 मे 1888 मुंबईच्या जनतेच्या वतीने रावबहादूर विठ्ठलराव कृष्णाजी वंडेकर यांनी ज्योतिबांना महात्मा ही पदवी दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपला हू वेर the Shudras हा ग्रंथ महात्मा फुले यांना समर्पित केला. महात्मा फुले यांचे निधन 28 नोव्हेंबर 1895 रोजी झाले. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून आगामी पोलीस भरतीसाठी त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.